सुटला. 5 सुटला या मैदानातला. बघा कोण कुठनं कसा पळतोय. अतिशय सुंदर. हा, सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल 5चा निकाल. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी नवखंडेला प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. मयूर सनस, स्वप्नील सनस पंधरे, करण साहेब गुणावत यांचा मल्हार पळाला आणि त्याच्यासोबत बलमा पळाला. सुंदर अशी गाडी फायनलची मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या प्रशांतचं हार्दिक अभिनंदन. करण साहेब जय हनुमान ग्रुप आरफळ यांच्याकडून या ठिकाणी सुट्टी मेकर अमोल पैलवान डिस्कळ आणि किरण मदने यांना या ठिकाणी 500-500 रुपयाचं बक्षीस आहे. करण साहेब. पैलवान आहान अभिजित सागर क्षीरसागर चिखली यांच्याकडून या ठिकाणी सोन्या ड्रायव्हरसाठी.